हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. काल भरभरून कमेंट करण्यात आलेल्या होत्या. दादा आल्यानंतरचा जो व्हिडिओ मी शेअर केलेला होता त्याच्यामध्ये खूप साऱ्या जणींनी प्रेम दिलं की खूप दिवसातून दादाला बघितलं वगैरे. हे जे टायमिंग होतं हे संध्याकाळचं, जसं मी स्वयंपाक वगैरे सगळ्यांचा बनवलेला होता. आरूला भूक लागली म्हणून आरूला दिलं आणि सागर आलेला होता, कारण पाहुणे येईपर्यंत सागर थांबू शकत नव्हता, कारण दमलेला होता, रेस्ट घ्यायचे होते. त्यामुळे म्हटलं वाढ मला, मी जेवून जातो पटकन, कारण पुन्हा आणि त्याचं सकाळी पहाटे लवकर उठायचं असतं, पुढची कामं सुरू असतात. त्यामुळे मग मी त्याला जेवण वगैरे दिलं. मी ना आधी सगळा स्वयंपाक बनवून घेतलेला होता आणि शेवटला फक्त चपात्या ठेवलेल्या होत्या. 25वर चपात्या ज्या होत्या ना त्या मी सगळ्या शेवटला केल्या, कारण कसं की मग आधीच चपात्या करून ठेवल्या तर राट होतात, थोडंसं कडक जातील ह्या हिशोबानं मग. आणि नंतर केल्या गरम गरम राहिलेल्या होत्या. आणि ह्या प्रोडक्टबद्दल परवा मला खूप विचारण्यात आलेलं होतं, लिंक मागण्यात आलेली होती की ताई याची लिंक दे, तू क्लीन केलं त्याची. तर आज पण पुन्हा मी देत आहे. अगारो ब्रँडचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देत आहे. छोट्या मोठ्या कामांसाठी भरपूर सारा उपयोग होतो. मग तिथं हात पोचत नाही, तिथं बाथरूम असू दे किंवा सोबतच किचन असू दे, वेगवेगळे टूल्स याच्याबरोबर मिळून जातात. तर ज्यांनी ज्यांनी लिंक मागितली त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टायमिंग किती? 10:15 वाजलेत. चिव मगाशी जेवली, त्याच्यानंतर आरू, आता हा सागर जेवायला लागलाय. आता पाहुणे कधी येतील आणि तिच्या पुढं मग जेवायचं वगैरे. सकाळी निघालेत, माझ्या मते 11:30ला बाहेर पडलेले आहेत. आता किती तास झाले? 11 तास झाले. ट्रॅफिक जाम, कुठं मध्ये काय हो, ॲक्सिडेंट हो, कुठं काय हो, सगळा गोंधळ. अन्यथा 6 ते 7 तासामध्ये ते पोचले असते. त्यात मध्ये पण कुठं रस्त्याची कामं वगैरे सुरू आहेत, सगळा गोंधळच आहे. आवाज कमी करा हो. तुमच्या दादा आल्यापासून त्या टीव्हीचा आवाज एवढा आहे. तुमचे दादा गेले तेवढा दिवस त्या टीव्हीचा आवाज म्हणून असा मोठा नव्हता. थिएटर फील येणं खूप आवडतं आणि टीव्ही बघायची एक लय आवड, भयंकर आवड. आणि थिएटरमध्ये बसल्यावर कसा आवाज येतो ना, त्याच्यासाठी काचा बनवून आणलेले आहेत. इकडच्या इकडच्या कोपऱ्यात बसून ते होम थिएटर बसवायची इच्छा आहे त्यांची. गाडीला काय आवाज आहे का नाही?
आम्ही वाट बघत होतो.
बहिणी नेऊन रानू जाते, रानू.
कोण आहे?
काय? नाही, नाही, ओळखतंय, ओळखतंय. काय झालं?
ये ग,
बरं, ते बघितलंय ना?
शिरू, चला.
नाही, आम्हाला जाऊ द्या.
दादा थकला असेल गाडी चालवून.
गाडी
लोकेशन.
आम्ही काय आलं, पाठीमागे टर्न मारलं म्हणून थोडं लेट.
कंप्लीट.
या साईड, या साईड, या साईड नको, या साईड नको, इकडून नाही.
मित्र आला, आरूचा
ते मॅडम ओळखेल नाही ना.
नाही.
चल चल, काय नाही करत.
पहिला चला. पहिले चप्पल वगैरे काढायचं साईडला या.
चल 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 चल. शेरू शेरू.
इथे काढून ठेव, ठेव काढून.
नाही नाही, अजून अजून ओळखत नाही तो, घरात गेल्या ओळखेल.
या.
एक तो.
तुम्हाला तिकडे आवाज नाही आला ग.
ठीक आहे, इकडे घाल, तिकडे घाल डायरेक्ट.
का महिन्यापासून रोज कधी येते, कधी येते, कधी येते.
आज लय वाट बघायला लावली सगळी.
हा.
आज तर कोण म्हणत नव्हतं.
मला नव्हता.
सुरुवात तिथून झाली.
सुरुवात तिथून झाली.
झाली.
काय हो, तुम्ही एवढा त्रास दिला बहिणीला माझ्या. आता येतो, आता येतो.
बसा बसा बसा.
बघा कधी बसून येते, बसून येते.
माझी बहीण वाळली. वाळली ना?
बारीक करून आणली की नाही?
वाळली, बारीक करून आणली. काय करायचं, किती आगाऊपणा आहे. अरे, किती बारीक झाले आता.
मग?
नाही काय, तो बारीक झाले.
लेकीच्या गुणावर आली का लगेच?
नाही, नाही, नाही,
आई कोणाची मग?
बारीक झाली.
लेकीच्या गुणावर आली म्हणजे काय?
ए बरं, चला पहिला जेवायला बसा.
2 मिनिटं लगेच बसू दे ग. या बाबाने मला ना एवढा आपट्यात आपट्यात आणलंय. चल तू बाहेर.
झटका आणलेला सकाळी, म्हणजे एवढं आवडून बसले.
माझ्या बायकोचं जर उद्या काय कमी जास्त दुखायला लागलं.
ऐक ना, एवढं आपट्यावर माझ्या पोटात तुझ्या कळा भरल्यात आता. मुद्दाम.
अरे, रस्त्याची कामं.
आता उद्या येणार नाही ती माझ्या.
बोलते चल, चालली ना बाहेर, तुला बरोबर बाहेर दाखवतो, चल तू.
ए बिल्लू, तू दमला काय रे?
अरे, त्याने आम्हाला दमवलंय लय मोठा टाइमपास आम्हाला 12 तास.
आर्यन, आर्यनला उठव, आर्यनला. ए बिल्लू.
एवढं हसवलंय, एवढं हसवलंय.
रोज 11:30 नव्हे तर 2 वाजेपर्यंत पोरं जागते ती. आणि आज ना काय जेवला तसा जाऊन झोपलाय.
त्याचं माझं पूर्ण गाडीमध्ये कोणाला झोपून दिलंय.
हे काय झाले? झाडं गवत झाले आणि तो रोड वगैरे आम्ही खालीच बसलो. परत रिवर्स घेतली, परत वर घेतली गाडी.
खाली बसून तर रोड होता की.
नाही ना, नव्हतं ते,
पण ते पुरं सगळं गवत दिसतंय ना.
काय झालंय, संध्याकाळचं आणि एकदा हो.
रस्ता क्लिअर दिसत नाही म्हणून हा.
तरी ते लोकेशन पाठवल्यामुळे आला काय नाही आम्ही कुठे फिरत
नाही नाही नाही, ते
मला सगळं माहित होतं.
लोकेशन स्टॉप झालं तुमचं कधीच. तुम्ही पाठवते पण स्टॉप झालं त्यांच्या डोक्यात.
ते तलाव माझ्या लक्षात होतं ना, लावतात ना.
दुखतोय त्यांना.
आमच्याकडे गाल फुगलं ना, तसे कट करून लावतात असे.
हा हा.
त्यांचं ते मानायला मान लय झाले.
तुमची कशा ना?
हा.
बघा.
बघितलं का? अजून एक पण मारलं नाहीये.
काय सांगताय तुम दुखाय लागले मान आणि हे लावायचं.
अगं, सकाळी मला 6:45ला फोन केलाय, माझ्या मानेत कळ भरली. म्हणजे मी तर आता मारलं पण नाही तर झोप येते नव्हतं असं.
शिर झाली, शिर.
शिर काय झाले?
नस, नस.
अच्छा, उद्या उषाखाली ती घेतल्या म्हणून.
उद्या उद्या जरा आता
मी तेच म्हणलं आता सणासुदीचे दिवस आहेत, कोणाच्या गाव फुगले म्हणलं.
त्यांना ते म्हटले लावा, रात्रीच लावू, थोडा आराम होईल.
माझं किती झालेलं हिने केलेला.
आमचं किती?
मी काय मी येऊ शकलो असतो.
एक तर सांगत पण नव्हती.
मला कुठेतरी गाडी लावून थांबायला लागलं. मला रात्री दिसत नाही.
नाही नाही.
शक्यच नाही एवढं.
मला रात्री दिसत नाही. मी दिवसभर किती गाडी चालवली.
तुम्ही मध्येच बसला असता आणि या इथंच राखी बांधा, नाही तर तुम्ही या.
ओ बाई, अगं लांबचा पल्ला ना.
ट्रॉफिकचा दिवस असताना मी आलो असतो.
ऐक ना. असं या गाडीने पण मी प्रॉपर कधी आले नाही, ट्रेनने आले किंवा एशियाने आले ते समज.
पण ट्रॉफिक एवढी लागली. आणि एकदम सरळ यायला.
आता प्रॉपर कळालंय, भयानक लांब आहे.
मुंबईवरून यायचं म्हणलं काही
खूप लांब आहे. मी म्हणले, हा भाऊ एवढा लांब जाऊन कशाला बसलाय?
मला काय म्हणत्या, सोन्या 5 तासाचा रस्ता आहे.
हा.
म्हटलं 5 तास मला बाहेरच जायला म्हटलं 5 तास लागतात.
आता दादाने आम्हाला 6 तास इथून मुंबईला नेलं होतं बघा.
घेऊन गेलो.
दादाची ड्रायव्हिंग वेगळी आहे.
नाही, ड्रायव्हिंग यांची चांगली होती,
नाही, नाही,
आणि रस्ता त्यावेळेस
असली
नाही, आम्ही 100च्या पुढे गेलोच नाही.
नाही, नाही.
बरोबर काय, आता ते आल्यापासून सुरुवातच आहे. महिन्याभराची भरास काढायला नको आता.
बरोबर आहे. तुम्हाला फोन होती 10 मिनिटं व्यवस्थित बोलायचं आणि 20 ते 25 मिनिटात.
आ जाओ अभी.
हा?
हा.
ऐ, मला पण आहेत दोन.
हा, तीन तीन. चला, एक काम करा, आपण कबड्डी खेळू.
ते कुठे हात वरती
चालेल चालेल, चला.
कबड्डी खेळू उद्या, चला.
पुन्हा व्यक्तीच बदलायचं सगळ्याला.
माझ्या बहिणी तेवढ्या याच्यात नाही.
नाही.
हो, नका माघार घेऊ भाऊ.
एक तर म्हणत
ये तिला.
मी बसते बा.
रस्ता मजबूत आहे ना.
हा.
बापरे, नाही नाही, पुन्हा एकदम हे म्हणजे सगळ्याला बरोबर करून ठेवलं अशी सगळे.
आणि ऐक, मग काय करणार? मग कसं करणार? डोळे मोठे केले.
लावायला पहिलं.
मग हवा गोल.
नाही, त्याच्यात नाही येत आता. आहे का?
आहे ना बाई. किती झाले अगं? किती पोरं जेवले का गं?
हो, इकडे ठेव. म्हणजे अख्ख्या घरात ठेव. ते तिकडे दरवाजा लावला येईल.
आता उद्या दिवस असेच फिरणार आहे.
हो.
आणि कुठे फिरायला जायचं म्हणतेस तिकडे.
हो ना अगं, तिचं हिला हिलाच किती बोलतेचे. बापरे.
ओ, फोन करा.
हा, ती बोलली पोरच्या फोन करतो, बोलली मला काही झोप नाही यायची. दीदीला, साहेब, दीदीला फोन करा.
काम काय दाबायचं असेल ना?
ते दिवसभर दगदग किती झाली तुझी ग, म्हणून मी जो बोलत होते तुम्ही जेवून घ्या.
अगं, माझ्या माणसांसाठी केली. होय ना पूनम ताई?
हो, तुझ्या माणसांसाठीच केलं सगळं.
हो, हो, प्यायला घेतलंय. ग्लास भरून द्या त्यांना.
काय आणलं की आलं ग?
तिला माहिती आहे चांगलं.
सर, अगर वो पहले ही दे देता तो दो लोगों की जान क्यों जाती? उनसे
पावडं पाणी देतो.
बघा बरं, हे कसं खेळतो रे बघितलं का?
बसा.
बघ तिकडे.
बसा, आता तुमचे सुखाचे दिवस आले.
बरं, राहू दे, राहू दे, राहू दे ते. पोरं बसतील.
इसका भी अंगूठा
आरू चल.
आता सुखाचे दिवस आले, दोन दोन बहिणी.
पूनमला बसू दे.
स्वतःच्या बहिणीला बसवून ठेवायचं आणि
माझ्या बहिणीला आराम आहे आता.
चल रे, जेवण घे, भूक लागली.
ताई.
पूनमला बसू दे.
ताई, तू चल, तू बस. हाय, आता दोन दोन बहिणी हाय, दोन दोन बहिणी करतील.
भांडण चालले आमच्या जेवायला वाढण्यावर.
ते आपल्या जुन्या बॉर्डर.
ए तू ग.
तो गोड नाही खात.
कोपरा पर एकदम बरोबर आला.
कधी फोन केला?
तुम्ही का बसला? घ्या ना.
हा घे तू पण ये.
कधी फोन केला? 15 दिवस.
हा.
कधी फोन केला?
15 दिवसात वैतागले होते सगळे.
शेवटी आमच्या बरोबर झाले ना.
आमच्या बरोबर आले तर काय, ती बोलायची, ती बोलली तू आणि ते संगतीच येते बघ.
एवढं असं डोकं सगळं होतं तर काय करू?
आणि किती वैताग झाला.
काय करता येत नाही एकदा तिकडे जाऊन अडकले मग.
घ्या ना.
हा.
घे की.
तर आज ना मी दोन व्हिडिओ टाकत आहे. हा आता 2 आलेला आहे आणि रेग्युलर माझं जे टायमिंग आहे 3:30, सॉरी पुढं मागं होतं टायमिंग, तर 3:30ला एक व्हिडिओ मी दुसरा पार्ट पाठवत आहे ताईंनो.
अच्छा.
खाणं कपडे धुताना रडायचं, भांडे घासताना.
मी तर मोबाईल स्विच ऑफ.
आणि तेवढं तिकडे ताकद आहे मोबाईल स्विच ऑफ करायला, जीव घे ना इकडं.
आपल्याला मोबाईल स्विच ऑफ करायचा.
हा. राम राम बाई तुला.
Not reachable.
भाऊ आयडिया
यायचं असं का लय चालू करायचं.
तिच्याच भावाचा आयडिया घ्या तुम्ही, काय काय करायचं बाहेर गेल्यावर.
ते अजून गेलेच नाही.
तसं नाही, पण कामावून येताना तू फोन
मी करतच नाही.
हे बाई.
माझ्या एक वर नाही, मला फोन करत नाही. मी येईन नाही तर नाही येईन, पण मला फोन
रेकॉर्ड होते ते.
नाही, मी कट करेन सोड, पण असं म्हणजे ड्युटीवर कॉल
काय होतं कामात
नाही, ते
जर असेल ना emergency असेल ना, एकदा फोन करायचा, नाही उचलला ना WhatsApp
कामात उशीर असतो माणूस, त्याच्यात जर एखादा फोन आला त्याला नोकरी आणि त्या फोनचा कसं सगळा मोबाईल चालतो.
आणि मी तुला सांगू, मला देव पुढं पावलाय. ताईचा फोन आला 1.5 तास बिझी, गावावरून फोन आला 2 तास बिझी, त्याच्यावर मला फोनच येत नाही. मी त्याच्यामुळे लय वाचलोय.
कुठं लागले?
मी नाही तर दिवसात मला कमी कमी जर पहिली हिस्ट्री काढली ना, 60 ते 70 फोन पर डे. हा.
दिवसात.
पर डे पाणी पिले.
त्या मोबाईलचं बिल भरता भरता जे हे झालं असं.
हा.
एवढं फोन करायची काय
हा, दुकानात जाऊन, हा खोललं का दुकान? अरे मग दुकान खोलायला चालू मी आलो कशाला, मला हे सांग.
दुकान घरातून गेले ना, 9:45ला गेले ना, लगेच आला फोन करत गेले, खोललं.
खोललं हा.
तू येऊन कर म्हणा सगळं.
हा.
नाही ग, मी कम्फर्टेबल असते का? हा गेले दुकानामध्ये पोच.
माठामध्ये ओतून ठेवायचं.
हा.
अरे बाबा, माटा सगळे भुंकतील. तिचा प्रॉब्लेम काय, मी सकाळी सगळ्यांना लवकर उठवते, मग हिलाच काहीतरी झोपून ठेवायचं, औषध द्यायचं.
नाही, ते आपल्या दोघींनाच करावं लागेल ताई काही.
हा.
हा.
म्हणजे मी 4 वाजेपासून उठवते ना ग सगळ्यांना, उठा उठा म्हणून, तर तो प्रॉब्लेम.
त्याच्यावर लग्न आपण गावाला पकडणार.
हा.
मग गावाकडे काय, ही तर ती कोंबड्याच्या आवाजानं तिथं वैताग दिलं.
तीनचं कोंबडा हरवला तरी नाही रे, पाचच वाजले.
हा.
आमच्या ते कोंबडा होता 12ला जरा पाहिजे.
11:45, 1:45 झाले, झोपा.
गावाला गावाला
लोकं झोपायचे नाही. काय झोपायचे नाही.
हा, कोंबडा काढतो म्हणून.
हा, नाही नाही, झोपलेलं नसायचीच ग, बोला.
हा. हा.
आपण कसं बसलोय असं.
हा.
तुझ्या इकडे कोंबडा त्यात पाहुणा आलेला, वाट झाली वाटतं आपण उशीर बसलोय.
आई गं.